चल बाई, आज केसही सुकले नाहीत माझे. हे हेअर डायर पण काम नाही करत आहे. जाऊ दे, क्लोजर लावून घेते, अं, रस्त्याने सुकून जातील. अं, आज लवकर जायचं आहे मला, मॅडमने लवकर बोलावलं आहे. क्लास लावला ना संगीतचा, खूप छान वाटत आहे मला. संगीत पण खरंच खूप मधुर असते. संगीतमुळे सगळ्या गोष्टीचं टेन्शन माणूस भुलून जाते. अर्जू, काय झालं? काय झालं? काऊन नाराज आहेस एवढी? काही नाही रागिनी, काही नाही झालं. आज तू क्लासला लवकर चालली ना, जा मग लवकर. मॅडमचा फोन पण आला होता. काही नाही झालं, काही नाही झालं. का बरं खोटी बोलत आहे? चेहऱ्यावरून साफ साफ ओळखू येते तुझ्या काहीतरी झालं म्हणून. सांग मला काय झालं तर. क्लासला तर जाणारच आहे मी, आधी सांग काय झालं तर. काऊन नाराज आहेस एवढी? तुझा चेहरा सगळं सांगत आहे. काही नाही झालं ना गं, काही नाही झालं ना. तू जा ना क्लासला प्लीज, विचारू नको मला प्लीज. अर्जू, मी तुझी बहीण आहे हां. बहीण नंतर आधी तुझी एक फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे मी. बेस्ट फ्रेंडपासून तू काय लपवत आहे? तुझी फ्रेंड नाही आहे का मी? मग मला असंच वाटेल काहून तू माझ्या प्रत्येक दुखासुखात माझ्यासोबत असते. हं? आज मग तू नाराज आहे तर मी कशी काय खुश राहणार आहे? माझं मन तरी लागेल का क्लासमध्ये? सांग लवकर काय झालं तर. रागिनी, मला वाटते देवानी आपल्या बहिणींच्या नशिबामध्ये सुख लिहूनच विसरून गेलेला आहे देव. हं? काय आहे आपल्या नशिबात लिहिलेलं काय नाही, मला तर काही कळत नाही आहे. जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा आपल्यावरच मुसीबत आहे, आपल्यावरच प्रॉब्लेम. हं? मला तेव्हा टेन्शन येत आहे की काय सांगू तुला. <laughs> अगं बाई, सांगशील तर समजेल ना मला. तू का बरं रडत आहे, काहून एवढी नाराज आहेस? सांग ना मला काय झालं तर, क्लिअर क्लिअर सांग. रागिनी, मी फोन केला होता मी फोन केला होता तुझ्या जिजूंना जिजूंना फोन केला होता प्रेमजीला, तर त्यांनी फोन उचलला आणि लगेच म्हटलं मी नंतर करतो म्हणे फोन, मी थोडं घरात आहे म्हणे. आणि घरामध्ये खूप आवाज येत होते त्यांच्या आईचा त्यांचा, आणि त्यांनी काही फोन कट केलाच नाही. फोन कट केला नाही तर मला सर्व ऐकू येत होतं. त्यांच्या घरात खूप भांडणं चालू आहेत वाटते. प्रेमजीसाठी कोणती तरी मुलगी पाहिली त्यांच्या आईंनी आणि खूप जोरजोरांनी भांडणं चालू आहेत माझ्यासाठीच. प्रेमजी म्हणते मी ते लग्न करणार नाही, मी पोरगी पाहिलेली आहे. त्यांची आई म्हणते कसा काय करत नाही मी पाहते, कसा काय करत नाही मी पाहते म्हणते. मला तर वाटते काय होणार सांगताच येत नाही. प्रेमजी लग्न करतील की नाही गं माझ्यासोबत? पण मी आता त्यांच्याशी प्रेम करायला लागलेली आहे, त्यांना मन लावून घेतलेलं आहे मला, मी त्यांना सोडू शकत नाही आता. मला खूप दुविधामध्ये पडलेली आहे, मी काय करू काही समजत नाही आहे मला. <laughs> बस एवढंच? पागल कोणी कडली तुला. प्रेमजी असे तसे वाटतात का? हां, प्रेमजींनी बी तुझ्यासोबत प्रेम केलेलं आहे, ते तुझा साथ कोणत्याच कंडिशनला सोडतील नाही. आई वडील तर म्हणतात बोलतच राहतात ना. आई वडिलांचं काय आहे, पोराची मर्जी ते आई वडिलांची मर्जी. असतात काही काही आया हां की आपल्या त्यांना त्यांच्या युगावर हट वाटते, त्यांना वाटते आपल्या पसंतीची पोरगी केली नाही तर प मग काही चांगलेच नाही ते सून. हां, पोराला खूप बोलतात ते, खूप टॉर्चर करतात, पण आखरीले पोरासमोर सगळे शांत होतात, काही बोलत नाहीत. मग मग पोरावर आली ना तर पोरगा म्हणते करीन तर ते करीन, मग नाही तर आमची दुसरी तयारी आहे, तुला पडून देऊ आपण. हां, प्रेमजीसोबत पडून देऊ. हां, हाय आपल्या सोबतीचे शांता काकू आहे, गंगा काकू आहे, सगळ्यांना माहीत आहे तुम्ही प्रेम करता म्हणून. तर प्रेम तुला सोडणार नाही माझा आई, प्रेम जिजू तुला सोडणार नाही कोणत्याही हालतमध्ये. ते तुझ्याशी प्रेम करतात, तुला सोडत नाहीत ते. नाही गं बाई, मला तर खूप भीती वाटत आहे. त्यांची आई कुठे जोरजोराने बोलत होती की तुला काय सांगू, मला इथं अजूनपर्यंत त्यांचे शब्द माझ्या कानामध्ये ऐकू येत आहेत. हां, त्या भिकारीला मी सून बनवत नाही, ते अर्चना मला बिलकुल पसंत नाही आहे. हां, मला तोंडाला तोंड दिलं म्हणते. मला प्रेमची जेव्हा पाहायला आले होते तर मी म्हटलं होतं ना की मी दहेजच्या खिलाफ आहे, मला आवडणार नाही की पैसे देऊन लग्न करायचं आहे. मी त्यावेळेस अशी बोलली बाई, मला तर काही माहिती नव्हतं की प्रेमजीचं आणि माझं प्रेम होणार म्हणून. त्या आत्याबाईने तेच गोष्ट घेऊन बसलेली आहे की ती मुलगी तोंडाळ आहे, ती माझ्या घर फोडेल, ती माझ्या घर फोडेल, मी तिला माझ्या घरात घुसू देणार नाही, मी तिला सून कधीच एक्सेप्ट करणार नाही, अशी बोलत आहे. काही होत नाही, तशाच बोलता सासवा, काही होत नाही, तू काही काळजी करू नको. तुझं प्रेम खरं आहे ना तर काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. प्रेमजीवर आपल्याला पूर्ण विश्वास आहे, मला तर पूर्ण विश्वास आहे बाई माझ्या जीवर, तुला विश्वास नाही वाटते म्हणून तेवढी नाराज आहेस. नाही गं बाई, मला पण प्रेमजीवर खूप विश्वास आहे. मग विश्वास आहे तर अशी रो रोनी सुरत काऊन बनवली? बघ होणार काय, फक्त तू आता फोन करू नको, जिजाजी पुरं पाहून घेतील काय करायचं आहे तर. हां, नाही तर चाल बरं माझ्यासोबत आज क्लासला, थोडं तुझं पण मन लागेल. नाही नाही, मी नाही येत. अगं चल ना चल ना, तिथं खूप छान छान मैत्रिणी बनल्या माझ्या, तू चल तर. मस्त निसर्ग वातावरण आहे, छान गार्डन आहे आमच्या तिथे, झाडं वगैरे आहेत, गुलाबाचे झाडं वगैरे, मोगऱ्याचे, छान सुगंध येतो तिथे. मधात आम्ही संगीतची प्रॅक्टिस करतो. तू चल ना, तुझं मन लागेल. आणि बघ संध्याकाळ लवकर जिजूचा फोन येते, जिजू संग आपण निमता निमता मग बोलू क्लासवरती. तू चल चल लवकर माझ्यासोबत, काही ऐकायचं नाही मला, चल. रागिनी काही रागिनी गिगिनी, चल. काय कमी आहे रे माझ्या भावाच्या पोरीमध्ये? हं? काय कमी आहे म्हटलं? माया पसंत आहे ते पोरके प्रेम, मी सांगून राहिली. हं? आता पाच दिवसांना कोको ठेवली मी तुझ्या, आणि डायरेक्ट मग आठ दिवसात लग्न. हं? मला दुसरे तिथं पाहिजे नाही, प्रेम सांगून राहिली मी तुला समजून. हे आखरी वॉर्निंग आहे माई, तुझ्या माईचा शब्द तुला माहीत आहे, कोणीच या घरात मोडत नाही माझा शब्द. मला माझ्या भावाचीच पोरगी या घरात आणायची आहे, या घरात दुसरी सून म्हणून कोणतीच येणार नाही. ते अर्चना आणि फर्चना ते तोंडाळ एवढी भांडाय पोरगी किती बोलली ते मला. आपण तिला पाहायला गेलो होतो तर पाहताना ते एवढी बोलली होती, माझ्यासमोर टर्रेपणा केला तिनं. मी तिला कधीच माफ करणार नाही आणि ते माझ्या घरात काहीच मला पाहिजेत नाही, तुला सांगून राहिली मी.
आई तुला समजत नाही का? तुला समजत नाही का? त्या भाऊ तुले दहेज देणार आहे, टी व्ही, फ्रीज, सोफा हे सर्व आपल्या घरी घे आहे पडलेलं. मग तुला तरी त्याची लालच काऊन आहे? हां, पैशाची. पैसे किती दिवस राहतील ते? पैसे किती दिवस राहतील म्हटलं. हां, पण ज्या पोरीसंग मी प्रेम करत नाही तर तिच्यासंग लग्न करून काय मतलब आहे माया? तुला तेवढी वाटत नाही का? समज तुला अंदर नाही का तेवढी बी? तुला किती खेप सांगितलं मी की मी मामाच्या पोरीसंग लग्न करत नाही, मी करीन तर म्हटलं त्या अर्चना संग करीन. तुला किती खेप सांगू मी? तू आज नाही समजू राहिली, उद्या नाही समजू राहिली. मॅट केलं होतं आता मला. हां, पहिले आणले दुसरे रिश्ते, आज आणलं तर त्या मामाच्या पोरीचं तिथं मग मागायला लावलेली. हां, पाच दिवसात सगाई आहे म्हणतो, पाच दिवस सगाई आहे, पण मला करायचं नाही ना त्या पोरीसंग लग्न. हां, मला करायचं नाही आहे ना.
अरे बेटा बाबू, अय प्रेम, तुला समजत नाही का बापा? माय बापाचं मन काही दुखू नाही. माय बापाचं मन दुखून लग्न केलं तर कधी सुखी राहत नसते. हां, ती माय बरोबर बोलली बाबू, निर्मलाबाई बरोबर बोलू राहिली, काही चुकीचं नाही बोलू राहिली.
काकू तुम्हाला समजत नाही का? हां, तुम्हाला तुम्ही तुम्हाला तर सगळं माहीत आहे. अर्चना संग भेटलेलं आहे तुम्ही, अर्चनाला पाहिलेलं आहे तुम्ही. हां, तुमच्या बहिणीचीच पोरगी आहे ना ते. हां, स्वतःच्या बहिणीच्या पोरीचा खराब पाहता का तुम्ही? ते तुम्हाला ते वाटत नाही का काही थोडंसं बी? हां लीला काकू काही बोलू राहिले तुम्ही, मना म्हणत नाही भादू राहिल्या. मा आईच्या दोस्तीनं हा तुम्ही, तर मग मा आईचे गलत डिसिजन आहे तर त्या साथ देता का तुम्ही? तुम्हाला एवढे कळत नाही का?
अरे बापा बाबू पाय, पोरी काही बी बुढी होऊन जाईल, पण पैसे पैसे काही बुडे नसतात होत. पैसे तर कधी जेवण राहतात. हां, तुझी आई तुझे चांगला पावलेली बाबू, पैसा येईन ते मामाला देतो म्हणते ना. हां, तर मामाच्या पोरीला तू पसंत आले, हां, तर म्हणून ते एवढा जोर करून राहिले. तर मामा सर्विसवर आहे बापा, तिकडं काय आहे मा बहीणच्या घरी चार फटे नाही भेटतील तुले म्हटलं. जे लग्नात भेटलं ते भेटलं, नंतर काही देते नाहीत ते, गिनती नाहीत तुले. हां, काय आहे मा बहीणच्या घरी बी म्हटलं त्या त्याला दोन पोरी आहेत. आता पोर काही वापिस आहे त्यांच्या घरी काही भेटेन नाही, फट्या जांभळा लागतील तुला फट्या. ते मामा म्हटलं बापा नोकरीवर आहेत, सगळे सोय घेतील, सगळे पैसा आदला सगळं येईल. सांगू माय शांताबाई किती बदमाश आहे हो हे, इकडे काही कळत नाही का वा? काही प्रेम असते, काही पसंत असते, काही ना पसंत असते. त्या पोराच्या तो पोरगा बरोबर बोलायला प्रेम, आणि हे पाय लीला काही लाज आहे लीलाले. लीलाला तर माय थोडीशी लाज नाही आहे. पैसा दिसला की तिथं हंदी होऊन जाते ते. काय माहीत बाई स्वतःच्या पोराचं कसं करीन आणि काय करीन तर. का हो लीला बाई कशी आहे हो माही तू तू समजून सांगायला पाहिजे तर अजून तेल टाकू राहिली का त्यात मी? आता बापा मी काय तेल टाकू राहिली माय, मी तर खरं सांगू राहिली. आता माय पोरगा जर असतं ना बाई संग माय बी हे सांगत असतो बाबू. हा पैसा सगळं काही असते, काही प्रेम फ्रेम काही नसते बापा. हा पैसा असला तर प्रेम दुसरं होते, कोणाही संग होत असते. आणि त्यात काय पैसा पाहिजे पहिले, पैशाशिवाय जिंदगी जगता येते का म्हटलं? मग नाही तर काय, इथं तर फक्त समजदार मी निर्मला आणि हे लीला साहेबाई, बाकी तर काही नाही, बवंडर असतात सगळे, काही कामाच्या गोष्टी नाही आहे. पण तू प्रेम ऐकून घे, मला या घरात तेच लागेल, नाही तर पाय मग मी काय करतो तर. आई माय अशी नको करू हो निर्मला.
आई तू माई माया आहे का माई दुश्मन आहे म्हटलं? तुला माई खुशी सही नाही राहिली का? मग तू काय धमकी देतं का मला? कायची धमकी देऊ राहिली?
मी धमकी नाही म्हटलं, खरं खरं सांगू राहिली. तू पाय म्हटलं ते पोरगी कर, मग मी काय करतो पाय तू. हो बाई निर्मला अशी काय बोलायली हो त्या पोरातले? हां काऊन त्या मनावर एवढा भार दिलेला त्या पोराच्या? शांताबाई तू काय बोलू नका बाई म्हणतात, तो त्या पोराला वाया जाऊ दिलं बोलायले. हां आणली सून बाहेरून करून, हां लगन ना बागन ना काही ना काही काही सून ती घेऊन आली नाही. पण बाई मला आशा आहे पुरं पुऱ्या आशा आहेत मला, माझ्या पोराला काय काय भेटायला पाहिजे म्हणून. मग माझ्या सपना चूर होऊ देऊ का मी? नाही ते तू त्या घरचं पाय हो शांताबाई, माझ्या मनात नको बोलू. आता माय का हो निर्मला बाई अशी काय बोलायली बाई ना, मी काय दुश्मन आहो का तुई? दुश्मन आहो का तुई? त्या पोराचं खराब पाहिन का मी? शेजारी नाहीस ना बाई तर शेजारीसारखी राही माय. तू काय नाक पुसू राहिली आमच्या मधात नाही आमच्या घराच्या म्हटलं. मी मा पोराला बोलू राहिली ना, मा पोराला बोलू राहिली ना मी. शांताबाई तू विनंती घे माय, हे दोन पाय राहिली निर्मिली आपल्या संग. हां तू प्रेम बरोबर करतील शिद, आपण नको बोलू बाई.
सांगू माही कसं करावं? हं? हे भांडणं काही होतात खतम काय माहीत बाई. या प्रेमजीनं त्या अर्चनालेच लग्न करायचं आहे म्हणते आणि आई म्हणतात की भावाचीच पोरगी करायची आहे त्यांच्या आतो घरी भाषी. आता काय म्हणावं बाई, आपलं तर काही चालत नाही बाई. मला तर वाटते प्रेमजी जसं म्हणतात तसं व्हायला पाहिजे.
पण ताई एका तऱ्हेनं मला वाटते आत्याबाई बरोबर बोलत आहे. हां, आत्याबाई बरोबर बोलत आहेत. कसं माहिती आहे का, प्रेम काय चार आठ दिवसाचं असते, पण पैसा आदल्यानं म्हणते अं, यांची भाषीले चांगली आहे म्हणते ना बापा. आता घरी पैसे पडीन तर काय की यांनी पैसा आदला सर्व मदत मिळेल प्रेमजीला.
आता माय उर्मिला काय म्हणत आहे हो तू? म्हणजे काय पैसा पाहून लग्न करायला पाहिजेत का बाई? जीवनसाथी पाहिजे का पैसा पाहिजे? हो ज्ञान माता, ज्ञान नको देऊ ना बाई. हां सुनबाई, तू काय समजते का? आरती काही समजते का तुले? बरोबर बोलू राहिली निर्मला, हा, उर्मिला हे बरोबर बोलू राहिल्या. तुला काही समजत नाही, ज्ञान नाही तुले. तू घरातले चार भांडे घास आणि बस तिथपर्यंत राह. बाबू प्रेम विचार कर, थंड दिमागाने विचार कर बापा. हा, विचार करून फैसला घे. असे फैसले जलबाजीत नसतात घेत.
आई तुला काय वाटते, तुला काय वाटते तू मला अशा धमक्या देशील, मी त्या पोरीला घरात घुसू देत नाही, मी असं करू देत नाही, मी तसं करू देत नाही, मग तुला काय वाटते मी त्या पोरीसंग लग्न करीनच नाही? त्या पोरीला मी वचन दिलेलं आहे, त्या पोरीला मी वचन दिलेलं आहे की तिच्या संग लग्न करीन, तिला या घराची सून मी बनवीन. मग माया वचन मी कसं तोडू आई, कसं तोडू मी, तू सांग मला आता. हां कसं तोडू? त्या पोरीसंग मी किती दिवसाचं प्रेम आहे माय, हां माझ्यासोबत तिला किती जणांना पाहिलं आहे, आम्ही बसेला उठेला, इथपर्यंत गोष्टी झालेल्या आहेत, फोनवर बोलतो, पण त्या पोरीची जिंदगी बरबाद झाली, त्याची जबाबदार कोण राहील? तू राहशील का? घेतं का जबाबदारी तू?
मला काय घ्यायला लागते जबाबदारी त्या पोरीची? समजत नाही काय आपली इज्जत आपल्या हाती आहे म्हणून? हां काय वटर वटर करायला मग त्या सांगा तिला लाज ना लज्जा. हां फोनवर बोलणं चालू, पोराला पटवणं चालू. तिनं तर झेर उघडलं वाटते पुरं त्या मनामध्ये की नवरा माय ऐकून झाला पाहिजे. हां पो- आज तू एवढे तिचे गुणगान गाऊ राहिला आहे आणि तिला या घरात आणलं तर माझ्या घराचं वाटोळं लागेल नाही का? वाटोळं लागेल नाही का माझ्या घराचं? तर म्हणून म्हणून राहिली ते पोरगी मला पाहिजेत नाही म्हणजे पाहिजेत नाही. ते अर्चना या घरात मला बिलकुल पाहिजेत नाही.
नमती घे माय, नमती घेणं. जवान पोरासंग असं बोलते का बेना कोणी? हां निर्मला नमती घेणं.
आ, शांताबाई तू म्हणून राहिली नमती घे मले, म्हणजे मले म्या याला पैदा केलं ना तर हा नमती घेईन ना का मी नमती घेऊ का? माय काही नमती घेत असते का? मी याची माय हाव जरी झालं तरी मी जो डिसिजन घेईन मा पोरासाठी चांगलाच घेईन ना, चांगलाच पाहिन ना मा पोराचा. मी का मा पोराची दुश्मन आहो का? दुश्मन आहो का मी मा पोराची?
आई यात कोणती अच्छाई आहे, कोणती अच्छाई आहे? माझे लग्न लावून देशील पण मी त्या पोरीसंग सुखी राहणार नाही, यात अच्छाई कोणती आहे? जिंदगीभर दुखी राहीन मी.
काही दुखी की नसत राहत, लय असतात रिश्ते असे समझोत्याचे, समझोता करावं लागते. समझोताच एक लाईफचा खरा हिस्सा आहे. हं? लय करतात पोरं असे, प्रेम कोणासंग लग्न कोणासंग, हं? काही नसते होत. सगळे चार आठ दिवस वाटतात ते गमचे दिवस, मग काही नाही होत. पैसा आदला आला, बायको संग घुमायला लागला, सगळं बरोबर होऊन जाते. त्या अर्चनाला दिशाला दहा खेप काय शंभर खेप विकत घेते माई भाषी, ते कुठे काढली? हं? नाक ना माग चपटी दे अर्ची, मला नाही आवडली ते, मला पाहिजेच बी नाही टर्री. माई भावाची पोरगी येईन तर खाली मान करून जशी आत्या म्हणेन तशी राहीन, म्हणून तेच पोरगी मला सून पाहिजे. बाबू तू ऐकून घे, ह्या काना नाही का त्या काना नाही, या घरात अर्चना मला पाहिजे नाही.
बरं बरं आई, मग तू तुझे लावू राहिली ना, तू तुझे लावू राहिली ना, मग माई बी जिद आहे ना, माई बी जिद आहे. मग मग मी बी काय करतो पाय, तू मला जर प्रेशराईज करशील लग्नासाठी की मामाच्या पोरीसंग लग्न करायचं आहे, मामाच्या पोरीसंग लग्न करायचं आहे, पण मी तर त्या पोरीसंग अजिबात काही झालं काहीही हो, हां देव बी खाली उतरलं देवांनी म्हटलं मला तरी मी अर्चना संगच लग्न करीन, मामाच्या पोरीसंग लग्न करीन नाही. मला अर्चना पाहिजे तर अर्चना संगच लग्न करीन मी, नाही तर आयुष्यभर कुवारा राहीन पण लग्न नाही करीन, पण अर्चनाला मी धोका देणार नाही आणि दुसऱ्या मुलीसंग मी लग्न करणार नाही.
मग काय करतो तू? मग मी म- माझ्या जीवाचं करू का काही? असं वाटते का तुले? आपल्या मायनं काय करा म्हणजे जन्म दिला मी तुले, लहानचं मोठं केलं, हा, म्हणजे माया काही नाही, माया काही नाही. आणि ते आठ दिवसाची छिचोरी पोरगी, त्या तिच्या प्रेमात तू पडला तर तिच्यासाठी म्हटलं मायचे शब्द म्हणजे मी मला काही झालं चालते, मी काही करून घेतलं ते तू तिच्या संग लग्न करशील का मग? क- करशील का तिच्या संग लग्न तू?
आई, हे कशी बोलू राहिली तू, कशी बोलू राहिली? मला काय तू ब्लॅकमेल करू राहिली का? हा की पाय नाही तर काही करतो मी जीवाचं, हा नाही तर मग लग्न नको करू त्या पोरी संग. हे काय गोष्ट झाली का आई?
मग पाहिलं तू बाबू, हां मला ते त्या घरात पाहिजेत नाही. मग माझ्या घरातून तुम्हाला दोघांना निघून जा लागेल. माझ्या घरात तुम्ही दोघं राहायचं नाही, निघून जा लागेल माझ्या घरातून. नाही तर मी या घरात राहणार नाही. त्या अर्चना संग एका छतच्या खाली मी राहणार नाही. नाही तर मग तुला जा लागेल, नाही तर मला जा लागेल. मग दोघा मायलेकातला एक जण या घर सोडणार. हां, तुला जा लागेल, नाही तर घराच्या बाहेर या.
बापा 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 बापा, का हो निर्मला, किती मोठा सवाल करू राहिली हो त्या पोरासमोर तू. जवान पोरगा आहे ना माय.
ठीक आहे ना आई, ठीक आहे ना? तू हा आखरी डिसिजन आहे ना, माझ्या डिसिजन पाय मी काय करतो आता.
कुठे चालला, कुठे ताव दाखवू राहिला आता? हा सांगू माय, जवान पोरगा आहे बाई, बोलायला नाही पुरत माय जास्त. कशाने काय करत तोंडाला काय लागायचे धंदे आहेत बाई. का हो लीला दोन तोंडे आताच म्हणून राहिली मला त्या भावाची पोरी कर, आणि आता तो गेला तर म्हणतो जवान पोरगा आहे, जवान पोरगा असं बोलायला लागते का आता बापा? मग मला दोष देता का हो? हा आता मी तर तुला सलाह देऊ राहिली बाई फक्त. आता तो म्हटलं तुझ्या भावाची पोरगी लय गुणी आहे, लय चांगली आहे, लय धनदौलत घेऊन येणारी आहे, तर मी म्हटलं बापा चांगलं होईल त्याला कर माय म्हटलं. आता मी काय गलत बोलली का? हा बी त्या शब्दाला अडते ना, मी बी त्याची माय हाव, हा मी बी त्याची माय हाव. मी त्याला जन्म दिला, याला नाही म्हणवलं मला लग्नासाठी तर नावाची निर्मला नाही.
अहो निर्मला, नावाची निर्मला नाही तर काय करतो नावाची निर्मला करू? पोरानं कशानं काय केलं? जवान पोरगा आहे, तोंडाला काय लागेल धंद्यात बाई तुया निर्मला या उमरमध्ये.
मग तुला काय वाटते शांताबाई, म्हणजे लेकरांसमोर मायबापांना झुकून जायला पाहिजेत? हां, जसे लेकरं म्हणतात तसं नाचायला पाहिजेत.
नाही व, तशी गोष्ट नाही आहे, पण बहिणा लेखाची खुशी पाहा लागते ना. ते पोरगी एवढी खराब नाही हो माय, मी पाहिली, खराब नाही आहे ते पोरगी, लय चांगली गुणी पोरगी आहे.
मला नको सांगू आता अर्चनाच्या बारात, मला सांगू नको काहीच. मी त्या पोरीसंग सक्त नफरत करतो, मला ते सून आवडत नाही.
अहो लेकासाठी माय काही नाही करत माय, लेकासाठी सगळं सैन करते माय. मग इथं सून आहे ती, त्या पोराचं प्रेम आहे, त्या समजून घ्यायला पाहिजे, बोलायला पाहिजे. हां, समजून घ्यायला काय आहे?
हां हां मी तर हार मानणारच नाही आहे काही हो, कोणत्याही टोकार जाऊ मग ते, मी तर नाही हार मानत नाही. मी तर मी मानतच नाही त्या अर्चनाला सून माई. काही हो ना वा तिकडं शांते, काही हो.